नमस्कार. आज आपण चार्ल्स वॅग्नर यांचे सिंपल लाईफ या पुस्तकांचा सारांश पाहणार आहोत. The simple life, सरळ जीवन जगण्याचा मार्ग. सरळ जीवन म्हणजे काय? सरळ जीवन म्हणजे शुद्ध, सच्चे आणि सुखकारक जीवन. वॅग्नर या पुस्तकातून सांगतात की आपण खूप अवघडपणे जीवन जगत आहोत, पण सरळ आणि साधे जीवनच आपल्याला खऱ्या आनंदाकडे नेते. साधेपणा हा सुखाचा मूलमंत्र आहे. वॅग्नर सांगतात की साध्या जीवनातूनच खरी समाधानी वृत्ती विकसित होते. आपण आजच्या धकाधकीच्या जीवनात गरजांपेक्षा जास्त भौतिक सुखांचा पाठलाग करतो. उदाहरण, एखाद्या माणसाला खूप श्रीमंती असते, पण त्याचं मन शांत नाही. या उलट साधं शेतकरी कुटुंब जास्त समाधानी असतं. आत्मचिंतन आणि प्रामाणिकपणा हवाच. आपल्या जीवनाचा प्रामाणिकपणे विचार करा.
आपण एवढी सगळी धडपड कशासाठी करत आहोत?
आपण जे करतो त्यामध्ये खरेपणा आहे का? उदाहरण, ऑफिसमध्ये उच्च पद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या नैतिकतेशी तडजोड करत असाल तर तुम्हाला ते पद कधीच आनंद मिळवून देणार नाही. स्वार्थ न करता समाजासाठी काहीतरी करा. समाजसेवेचा विचार करा. इतरांना मदत करण्यानेच मनाला खरा आनंद मिळतो. उदाहरण, तुमच्या गावातील गरजू लोकांना मदत करणे हे तुमचं सरळ जीवनाचं लक्षण असू शकतं. स्वतःला निसर्गाशी जोडून घ्या. निसर्ग हे साध्या जीवनाचं मूळ आहे. निसर्गात राहिल्याने तुम्हाला मनाला शांती मिळते. रोज सकाळी दहा मिनिटे बागेत चालायला जाणं निसर्गाशी जोडून घेण्याचा सोपा उपाय आहे. अधिक लोभ टाळा आणि स्वतःला मोकळं करा. लोभामुळे जीवन अधिक कठीण होतं. जे काही आहे त्यात आनंद मानण्याची सवय लावा. नवीन मोबाईल किंवा गाडी आणण्यासाठी आपण कर्ज काढतो, पण त्या वस्तूंमुळे दीर्घकाळ समाधान मिळत नाही. कष्टातून समाधान मिळवा. वॅग्नर म्हणतात की कष्ट हा जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही जेव्हा मेहनतीने काम करता तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनाचा अर्थ उमगतो. शेतकरी जेव्हा स्वतःच्या हाताने भात लावतो तेव्हा त्याला त्या श्रमाचं समाधान मिळतं. आधुनिक जीवनाच्या फंद्यात पडू नका. तंत्रज्ञान आणि फॅशनच्या मागे न लागता जीवन साधं ठेवा. जास्त साधनं असणं म्हणजे अधिक सुख असं नाही. उदाहरण, आजच्या जगात सोशल मीडियावर वेळ वाया घालवण्यापेक्षा पुस्तक वाचणं किंवा छंद जोपासणं चांगलं आहे. सरळ जीवनाचा मार्ग. दैनंदिन आयुष्याचे नियोजन करा. दिवसाच्या शेवटी विचार करा की आज मी काय साध्य केलं. उदाहरण, सकाळी उठून ठराविक वेळ काम, विश्रांती आणि कुटुंबासोबत घालवा.
विनम्रता आणि नम्रतेने जगा. गरज नसताना उगीच दुसऱ्यांशी स्पर्धा करणं टाळा. उदाहरण, साधं घर असूनही त्यात प्रेम आणि समाधान असेल तर महागड्या घराची गरज नाही. स्वतःशी प्रामाणिक राहा. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणा. काहीतरी मिळवण्यासाठी फसवणूक करू नका. सुट्टीतील वेळ साधेपणाने घालवा. वेळेचा उपयोग छंद जोपासण्यासाठी, कुटुंबासोबत संवाद साधण्यासाठी करा. चित्रकला, वाचन किंवा बागकाम यासारखे छंद जोपासा. पुढचा मुद्दा, साध्या आयुष्याचे सौंदर्य. एकदा चार मित्र हिल स्टेशनवर गेले. तिथे त्यांनी महागड्या हॉटेलमध्ये राहण्याऐवजी खेड्यातल्या एका शेतकऱ्याच्या घरात राहायचं ठरवलं. त्या साधेपणात त्यांना खरा आनंद मिळाला. पुढचा मुद्दा, तंत्रज्ञानाचा अतिरेक. एक जण सतत मोबाईल वापरून नात्यामध्ये दुरावा निर्माण करतो. त्याने एक दिवस फोन बंद ठेवला तेव्हा कुटुंबासोबत घालवलेला वेळ त्याला अधिक आनंदी वाटला. निष्कर्ष, चार्ल्स वॅग्नर सिंपल लाईफ या पुस्तकाने साध्या जीवनाचा खरा अर्थ समजावून सांगितला आहे. साधेपणा, प्रामाणिकता आणि निसर्गाशी एकरूप होणे यावर भर दिला आहे. आधुनिक जीवनाच्या वेगवान प्रवाहात हरवून जाण्याऐवजी या मार्गाचा अवलंब करून तुम्ही खऱ्या अर्थाने समृद्ध होऊ शकता. सरळ जीवन म्हणजे सुखी जीवन.
या पुस्तकाची summary कशी वाटली हे नक्की कळवा. Thank you.